मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का व्हॉट्सअपमध्ये काही हिडन ट्रिक्स आहेत. आज मी तुम्हाला त्या 5 सुपर ट्रिक्स सांगणार आहे ज्या तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Vaishnavi Shinde tech या मराठी चॅनलवर. तर मित्रांनो, व्हॉट्सअपमधल्या त्या बेस्ट ट्रिक्स जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर का तुम्हाला वाटत असेल की काही लोकांना तुमचा ऑनलाईन स्टेटस म्हणजेच Last scene दिसू नये, तर त्यासाठी एक खास ट्रिक आहे. तर ती ट्रिक काय आहे ते आपण जाणून घेऊया. तुम्ही सुद्धा तुमच्या व्हॉट्सअपमध्ये ती ट्रिक यूज करू शकता. तर ती ट्रिक कशी आहे ते आपण पाहूया. तर पहा, सर्वात आधी आपल्याला व्हॉट्सअपच्या सेटिंगमध्ये जायचं आहे. व्हॉट्सअपच्या सेटिंगमध्ये गेल्यानंतर मग प्रायव्हसीमध्ये जायचं आहे. प्रायव्हसीमध्ये गेल्यानंतर लास्ट सीनमध्ये जाऊन माय कॉन्टॅक्ट एक्सेप्टवर क्लिक करायचं आहे. आणि इथे तुम्ही स्पेसिफिक लोक सिलेक्ट करू शकता. मी इथे सिलेक्ट केलेला आहे. मग आता बाकी सर्वांना तुमचा Last scene दिसणार व तुम्ही ऑनलाईन केव्हा होते हे सुद्धा दिसणार, पण त्या निवडलेल्या व्यक्तीला दिसणार नाही. तर ही झाली आपली ट्रिक नंबर 1. एखाद्याचा व्हॉट्सअप मेसेज वाचायचा आहे पण त्याला ब्लूटिक दिसायला नको, यासाठी काय करायचं तर ते आपण पाहूया. तर सर्वात आधी आपल्याला व्हॉट्सअपच्या सेटिंगमध्ये जायचं आहे. व्हॉट्सअपच्या सेटिंगमध्ये गेल्यानंतर प्रायव्हसीमध्ये जायचं आहे. प्रायव्हसीमध्ये गेल्यानंतर आपल्याला खाली स्क्रोल करायचं आहे आणि खाली स्क्रोल केल्यानंतर जी रीड रिसिप्ट दिसणार आहे ती आपल्याला ऑफ करून घ्यायची आहे. असं केल्यानंतर तुम्ही कुठलाही मेसेज मोकळेपणाने वाचू शकता आणि पाठवणाऱ्याला समजणार पण नाही. हे ऑप्शन परत ऑन केल्यानंतर ब्लू टिक दिसायला लागणार. तर ही होती ट्रिक नंबर 2. कधी कधी वाचून पण लगेच रिप्लाय द्यायचा नसेल तर हा ट्रिक्स तुमच्यासाठी बेस्ट आहे. तर ही होती ट्रिक नंबर 2. व्हॉट्सअपमध्ये तुम्ही एखाद्या कॉन्टॅक्टसाठी वेगळी रिंगटोन कशी लावू शकता ते आपण यामध्ये पाहूया. तर मित्रांनो, करायचं काय आहे तर सर्वात आधी कॉन्टॅक्टचा चॅट ओपन करायचा आहे. त्या कॉन्टॅक्टचा चॅट ओपन केल्यानंतर वरच्या बाजूला नावावर क्लिक करायचं आहे. नावावर क्लिक केल्यानंतर थोडंसं खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की इथं नोटिफिकेशनचं ऑप्शन दिसत आहे, त्यावर क्लिक करायचं आहे.
यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की नोटिफिकेशन टोन म्हणून दिसत आहे, यावरती क्लिक करायचं आहे आणि खाली तुम्ही ऑप्शन पाहू शकता रिंगटोनचं, इथून तुम्ही रिंगटोन ॲड करू शकता आणि रिंगटोन सोबतच तुम्ही व्हायब्रेशन पॅटर्न किंवा नोटिफिकेशन लाईट सिलेक्ट करू शकता. यामुळे त्या व्यक्तीकडून मेसेज आला की फोन न बघताही लगेच समजेल की मेसेज कोणाचा आला आहे. हा ट्रिक्स ग्रुपसाठी सुद्धा काम करतो. तर ही होती ट्रिक नंबर 3.
जर का तुम्हाला वाटत असेल की WhatsAppमधले मेसेज परमनंटली राहायला नको, म्हणजेच लगेचच डिलीट व्हायला हवे, तर त्यासाठी एक खास ट्रिक आहे, ते आपण पाहूया.
तर पहा मित्रांनो, ज्या चॅटमध्ये डिसअपिअरिंग मेसेज सुरू करायचे आहे ती चॅट आपल्याला ओपन करायची आहे. ती चॅट ओपन केल्यानंतर वर उजव्या कोपऱ्यातील 3 डॉट्सवर क्लिक करायचं आहे. 3 डॉट्सवर क्लिक केल्यानंतर डिसअपिअरिंग मेसेज म्हणून इथे दिसत आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. नंतर मेसेज टायमर म्हणून दिसत आहे, तर यामधून आपल्याला एक चूज करायचं आहे. इथे 24 हवर्स, 7 डेज आणि 90 डेज म्हणून दिलेला आहे. तर मी इथे 7 डेजवर क्लिक करते आणि आपली डिसअपिअरिंग मेसेज म्हणून ही प्रोसेस आहे ती ऑन झालेली आहे आणि इथे आपल्याला एक मेसेज आलेला आहे. या चॅटमधले मेसेज ठराविक दिवसानंतर आपोआप डिलीट होतील. ही ट्रिक खास करून प्रायव्हेट चॅट्स आणि टेम्पररी माहिती शेअर करण्यासाठी खूप उपयोगी आहे. तर ही झाली ट्रिक नंबर 4.
कधी असं होतं की महत्त्वाच्या चॅट्स खाली हरवून जातात आणि त्या चॅट्स हरवू नये आणि त्या पटकन दिसण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ते आपण पाहूया.
तर पहा मित्रांनो, आपल्याला सर्वात आधी चॅटवर लॉंग प्रेस करायचं आहे. चॅटवर लॉंग प्रेस केलं की आपल्याला पिन आयकॉनचं ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केलं तर आपण पाहू शकता की ही जी चॅट आहे ती पिन झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही एका वेळी 3 चॅट्स पिन करू शकता. कितीही नवीन मेसेज आले तरी मग ते चॅट्स नेहमी WhatsAppच्या वर दिसतील. हे रोजच्या वापरासाठी खूप उपयोगी ट्रिक्स आहे. तर ही होती शेवटची ट्रिक्स नंबर 5.
तर मित्रांनो, हे होते WhatsAppमधले 5 हिडन ट्रिक्स. तुम्हाला यामधला सर्वात जास्त कोणता आवडला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.